नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता जानकी आणि ऋषिकेश आता ह्या लताबाई ज्या हॉस्पिटलमध्ये किडनी विकायला आलेली असते तर त्या हॉस्पिटलमध्ये येऊन पोहोचतात. आता जानकी रडतच आपल्या आईला विचारते की काय ग आई, मुलीच्या सुखासाठी किडनी विकायला निघाली होती का? तेव्हा आता लताबाई रडत असते आणि जानकी सुद्धा खूप रडतच आता लताबाईला म्हणते की अगं आई, किडनी विकून आमच्यासाठी पैसे मिळवणार होती का? आणि हे बघ आई, तू जे काही पैसे मिळवशील आणि त्यातून मला सुख देऊ शकशील असं तुला वाटतं, आणि हा विचार तुझ्या मनामध्ये कसा आला ग? तेव्हा आता लताबाई रडतच म्हणते की जानकी, कारण मी तुला दुःखामध्ये नाही बघू शकत आणि ते दुःख सुद्धा देणारी मीच आहे ग जानकी. हे बघ अगं जानकी, तुझ्या आयुष्याची माती केली, पूर्ण माती केली मी. अगं मी नव्हते तेव्हा तू सुखात होती, परंतु जेव्हापासून मी तुझ्या आयुष्यामध्ये आले तेव्हा आता हा दुःख आहे तर तो पाहुणा होऊन तुझ्या घरी बसलेला आहे. तर अगं मरण्याच्या अगोदर किमान एकतरी गोष्ट तुझ्या भल्यासाठी व्हावी म्हणून मी निघून आले. तेव्हा मात्र सारंग म्हणतो की लताबाई, अहो तुम्ही असलं कशाला बोलता? तेव्हा मात्र आता लताबाई म्हणते की सारंगराव, अहो मी काय करू मग, तुमच्या घरी माझ्यामुळे प्रॉब्लेम झालेला आहे हे मला दिसत नाही का? आणि माझ्या मुलीची थोडीशी मदत होईल म्हणून मी यासाठी इकडे आले होते. तर आता हे सर्व ऐकून जानकी म्हणते की आई, मदत म्हणून तू असा व्यवहार करून आम्हाला मदत करणार होती का? आई स्वतःच्या आयुष्याचा सौदा करून तुम्हाला पैसे मिळवून देणार होती का? रडतच मात्र जानकी आता ते पेपर्स फाडून टाकते. तेव्हा आता रडतच लताबाई म्हणते की अगं जानकी, मी काय करणार होते, जी वाट मला दिसली म्हणून ती वाट मी निवडली होती. अगं या वयामध्ये लेकीचं सुख बघवायचं असतं, परंतु तेथेच मी राहून माझ्या मुलीला दुःखामध्ये कसं बघू शकते आणि ते दुःख देणारी सुद्धा मीच आहे हे मी कसं बघू शकते. त्यावर आता ऋषिकेश समजावतो की हे बघा लता काकू, यावर हा उपाय नव्हता. त्यावर आता लगेच लताबाई म्हणते की जखम जितकी अगदी खोल असते त्यावर उपाय सुद्धा अगदी हे जालिम असतात. तर आणि तुमच्या ह्या संकटाला तर माझ्या ह्या उपायाने मात्र कायमचा अगदी थोडासा हातभार मिळाला असता, आणि बाकी माझं तर राहिलं तरी काय. आणि हे बघ जानकी, अगं मी जगून करी तरी काय. आणि हे बघ अगं मी माझी किडनी दिल्याने जानकी मात्र त्यातून जे पैसे मिळणार आहेत तर त्या पैशामुळे मात्र तुझे सगळे काही प्रॉब्लेम हे सुटतील. आणि जावई बाप्पू आणि सारंगराव, तुम्हाला मात्र तुमच्या या पैशाने नवीन काम तर सुरू करता येईल. त्यावर आता ऋषिकेश लताबाईला म्हणतो की अहो तुमच्या ह्या पैशामुळे मला हे सर्व नाही करायचं आणि त्या ठिकाणी माझी आई असो किंवा जानकीची आई असो. सारंग म्हणतो की हो दादाचं एकदम बरोबर आहे, कारण तुमच्या जीवाला त्रास देऊन आम्ही आमच्या सुखाची स्वप्न कशी बघणार, कारण आम्हाला झोप नाही लागणार. तेव्हा आता लताबाई म्हणते की अहो पण, तेव्हा आता जानकी म्हणते की आई बास, चल बरं आत्ताच्या आत्ता तू माझ्यासोबत घरी चल बरं. म्हणून जानकी आता लताबाईच्या हाताला धरून तिला घरी घेऊन जात असते. परंतु लताबाई म्हणते की जानकी अगं ऐक माझं, तर जानकी म्हणते की नाही आई, तू माझं ऐक. जानकी म्हणते की अगं का तू इतका हट्टीपणा करतेस? अगं तू तर म्हणत असते माझ्या लेकीसाठी मला काही करता आले नाही, मग निदान आई माझ्यासाठी इतकं सर्व काही तू कर. आणि आई हे बघ, तू इतक्या वर्षांनी मला भेटलीस तर एकदा नाही दोनदा दोनदा माझ्यापासून तू वेगळी झाली. अगं आई हे बघ, पहिल्यांदा तर नशिबाने आपल्याला वेगळं केलं होतं आणि नंतर सुद्धा तुझा माझ्या हातातून हात कधी सुटला हे मला नाही कळाले. त्यामुळे मात्र तिसऱ्यांदा मी हे सर्व नाही होऊन देणार आणि आता एक क्षण सुद्धा मी तुला माझ्या डोळ्याआड नाही जाऊन देणार. आई हे बघ, गरिबी सहन होते परंतु आपल्या माणसांचं आपल्या आयुष्यातून जाणं हे नाही सहन होत आणि हा जो डाग आहे तर तो आयुष्यभर मनाला रागून राहत. आणि हे बघ, असं वाटतं की आयुष्यभर आपली आई आपल्या सोबत नाही, अशा आठवणी सोबत घेऊन मी जगू का आई? म्हणून जानकी आता खूप रडत असते आणि लताबाई सुद्धा आता खूप रडते. त्यामुळे नाही आई, तू घरी चल, तुला माझी शपथ आहे, तू माझ्यासोबत घरी चल. तेव्हा आता सारंग म्हणतो की काकू अहो चला आता की मी तुमच्या पाया पडू, खरंच चला आता घरी. तेव्हा आता जानकी आणि लताबाई आहे तर रडतच आता एकमेकींना मिठी मारतात आणि एकमेकींच्या मिठीमध्ये मात्र आता खूप असं रडतात. आणि आता लताबाईला घेऊन शेवटी सगळेजण घरी जातात. त्यानंतर मात्र आता इकडे माया ह्या मास्कमॅनला भेटायला येते आणि सनसन त्याच्या कानामागे देते आणि म्हणते की काय गरज होती अगदी मला भेटायला येण्याची, तुझ्या मूर्ख मनामुळे आपण फसलो गेलो. तेव्हा आता हा मास्कमॅन आहे तर तो म्हणतो की मॅडम हे बघा, अहो मी तुमच्या मदतीला आलो होतो. तेव्हा आता माया म्हणते की काय मी मेले होते का, पडले होते का? तू जर माझ्या मदतीला येण्याचा शहाणपणा केला नसता तर मात्र गोष्टी आहे तर त्या अशा हाताच्या बाहेर गेल्याच नसत्या. ऐश्वर्याला आता सगळं काही समजलेलं आहे आणि आता आपण रंगेहात पकडलो गेलो आहोत आणि आपण एकमेकांना जे काही भेटलो त्याचे फोटो तिच्याकडे आहेत. तर आता हा मास्कमॅन म्हणतो की काय बोलते माया. माया मात्र आता ह्या मास्कमॅनची अगदी गचंडी धरून त्याला चांगली मारत असते, त्याच्या कानामागे सुद्धा देते आणि म्हणते की हे बघ, तू जर मला भेटायला आला नसता, तू शहाणपणा केला नसता तर मात्र त्या ऐश्वर्याने आता मला अगदी मास दाखवण्याची हिंमत केली नसती. तिच्याकडे आपले फोटो आहेत. तेव्हा मात्र आता हा मास्कमॅन म्हणतो की मॅडम अहो पण तिथे ती कशी त्यावेळेस कशी आली होती? तर माया तर खूप चिडलेली असते. माया म्हणते की हे बघा, तर माया म्हणते की कशी आली म्हणजे आपल्याला बॉसने काय सांगितलेलं आहे की त्या जानकीला आणि बाकी कुणालाही संशय येईल अशी कोणतीही चूक आपल्याला करायची नाही म्हणून. तेव्हा आता हा जो काही मदत करणारा मायाचा असतो तर तो मात्र आता वेगळाच असतो आणि मास्कमॅन आहे तर तो मात्र वेगळाच असतो. परंतु आता हाच मास्कमॅनचे कपडे घालून आता मायाला मदत करत असतो आणि अगदी जो खरा आहे तर तो वेगळाच असतो. माया आता त्याला म्हणत असते की जर खरं हे सर्व बॉसला समजले तर त्या मात्र तुझी काय अवस्था करतील. तेव्हा मात्र हा जो काही खोटा मास्कमॅन आहे तर तो मायाचे पाय पकडतो आणि म्हणतो की माफ करा, ही पहिली आणि माझी शेवटची चूक असेल.
आणि बॉसला तुम्ही काही सांगू नका, मला माफ करा. आणि हे बघ, बॉसला जर काही कळाले तर मात्र त्या माझा जीव घेतील. तेव्हा मात्र आता माया म्हणते की हो, तुझ्या जीवाची पर्वा आहे तर तू त्याच दिवशी करायला हवी होती. मात्र हा खोटा मास्कमॅन आहे तर तो मायाचे पाय पकडतो आणि म्हणतो की प्लीज मॅडम मला वाचवा, कारण आता जी चूक केली आहे त्याबद्दल मला माफ करा आणि मला माहिती सुद्धा नव्हतं की ते ऐश्वर्या मॅडम फोटो काढतील. तर माया म्हणते की कधी काय होईल हे कुणालाच माहिती नसतं, परंतु आपण ज्यासाठी इतकी फडफड करतो, ज्यासाठी इतकी मोठी रिस्क घेतो, परंतु ती सर्व फडफड करताना मात्र आपण आजूबाजूला बघायला नको का? आणि प्रत्येक वेळेस तू ह्या मास्कमुळे वाचशील असं समजू नकोस. तेव्हा आता माया त्याच्यावर चांगलीच धावून जाते. तर आता हा खोटा मास्कमॅन म्हणतो की खरंच असं नाही होणार, पहिल्यांदा चूक झाली, माफ करा आणि असं पुन्हा नाही होणार, माझ्याकडून मात्र असा हलगर्जीपणा पुन्हा नाही होणार. तर तेव्हा मात्र आता माया ही अगदी मोठ्या तालातच म्हणते की तो मात्र मी होऊन देणार नाही, कळले ना तुला हे सर्व? जे काही मी तुला सांगते तर ते ऐकून घे. काही दिवस तू आता लांब राहायचं, चुकूनही मला भेटण्याचा प्रयत्न करायचा नाही. आणि जर तू मात्र आता जर मला परत भेटायला आला तर मात्र जगातून मी तुला कायमचा अगदी तुझा श्वास बंद करेल. तेव्हा आता तो खोटा मास्कमॅन म्हणतो की बरं ठीक आहे मॅडम, तुम्ही जे काही सांगता ते मी ऐकायला तयार आहे. मी परत जोपर्यंत तुम्ही सांगत नाही तोपर्यंत तुमच्यासमोर नाही येऊ शकत. आणि माया रागाने त्याला तिथून जायला सांगते. तेव्हा तर तो खोटा मास्कमॅन तिथून निघून जातो. तेव्हा आता माया स्वतःला म्हणते की याला तर गायब हो करायला सांगून प्रश्न हा तात्पुरता सुटेल, परंतु त्या ऐश्वर्याला मात्र आता काय करायचे, तिचा प्रश्न कसा सोडवायचा हा प्रश्न मात्र आता मायाला पडतो. काही झाले तरी आज रात्री मात्र त्या ऐश्वर्याचा श्वास रोखावाच लागेल असे बोलून आता ही आता माया पेटून उठलेली असते. त्यानंतर आता इकडे लताबाईला सर्वजण घरी घेऊन येतात. तर आता जानकी तिला पाणी वगैरे प्यायला देते. सुमित्रा आता लताबाईंना विचारते की लताताई अहो तुम्ही असं न सांगता कुठे निघून गेला होता? तेव्हा आता आजी काही तिचा टोमणा मारायचा बंद करत नसते. आजी लगेच म्हणते की अगं सुमित्रा कमाल आहे तुझी, आता घरातील पळून जाणारी व्यक्ती मी कुठे जाते कधी आपल्या तोंडाने सांगत असते का? तेव्हा आता नाना म्हणतात की अहो सासूबाई जरा परिस्थितीचं भान ठेवा. आणि आता नाना ऋषिकेशला विचारतात की ऋषिकेश लताबाईंना तुम्ही कुठून घेऊन आलात बरं? तेव्हा आता ऋषिकेश जानकीकडे बघतो. तर आता ऋषिकेश म्हणतो की हॉस्पिटलमधून. ते ऐकून आता सुमित्रा विचारते की काय काय बोलतो ऋषिकेश, म्हणजे लता काकू तुम्ही जाहिरात बघून खरंच हॉस्पिटलला गेला होतात का, असे आता सुमित्रा लताबाईंना विचारते. तेव्हा आता लताबाई खाली मान घालतात. तेव्हा मात्र आता ऋषिकेश म्हणतो की हो आई, कारण आपल्याला पैशाची मदत व्हावी आणि त्यांची किडनी आहे तर ती डोनेट व्हावी यासाठी त्या आपल्याला मदत करण्यासाठी तिकडे गेल्या होत्या. तर ते ऐकून आता सगळ्यांना तर धक्का बसतोच, परंतु आता नाना म्हणतात की हो लताबाई, काय ऐकतो मी, हे सर्व खरं आहे का? तर आता लताबाई सुद्धा म्हणते की हो नानासाहेब, हे सर्व खरं आहे. तर पण मला एक गोष्ट सांगा, मी तुमच्यासाठी आणि ह्या कुटुंबासाठी जर काही केले तर कुठे काय बिघडलं? तर अगोदरच मी तुमच्या सगळ्यावरती ओझं होऊन बसलेले आहे. तर या कठीण काळामध्ये मी तुमच्यासाठी काहीतरी करू शकले तर त्यात कुठे काही बिघडलं बरं? त्यावर आता ऋषिकेश म्हणतो की लता काकू, अहो जानकीने तुम्हाला इतकं काही समजावलं तरी सुद्धा तुम्ही तेच बोलता. तर त्यावर आता लताबाई म्हणते की ऋषिकेश राव, अहो तसं नाही, परंतु तुमच्यासाठी आणि जानकीसाठी काहीतरी करण्याची ही एकच संधी होती. तर म्हणजे माझ्या उरलेल्या आयुष्यामध्ये मी माझ्या लेकीसाठी काहीतरी एखादी चांगली गोष्ट करू शकत होते, म्हणून मी ह्या सर्व आता निर्णय घेतला होता. तर तेव्हा मात्र आता सुमित्रा म्हणते की लताताई, हे बघा, जगातील कुठलीही मुलगी असो, ती आपल्या आईच्या दुःखामध्ये आता आपली सुखाची स्वप्न नाही रंगू शकत. स्वतःची आई मात्र तिच्या जवळ असणं हेच तिचं खरं सुख आहे. तर तेव्हा मात्र आता जानकी म्हणते की हेच सांगितलं, परंतु आता आईला तिच्या चुकांचा इतका पश्चाताप झालेला आहे. तर तिने माझ्या आनंदासाठी तिच्या आणि माझ्या सुखासाठी स्वतःच्या जीवाची सुद्धा पर्वा नाही केली. तर त्यावर आता सुमित्राताई लताताईंना समजावते की हे बघा, असला वेडेपणा पुन्हा करू नका. त्यावर आता ऋषिकेश सुद्धा लताबाईंना ते समजावतो की हे बघा, तुम्ही आता मनावर जे काही आहे तर ते ओझं आता मनावर ठेवू नका, प्लीज अगदी शांतपणे अगदी कसलाही विचार न करता निवांत राहा, कोणत्याही गोष्टीचं दडपण आपल्या मनावर घेऊ नका. आणि मगाशी जे काही हॉस्पिटलमध्ये रागारागामध्ये जरा जास्तच बोललो त्यामुळे प्लीज आम्हाला माफ करा. तेव्हा आता सारंग म्हणतो की हो ना लता काकू, खरंच आता चूक झाली, सध्या खरंच आम्ही खूप टेन्शनमध्ये आहोत, त्यामुळे आम्ही कदाचित रागाने बोललो असेल. तेव्हा आता लताबाई म्हणते की हे बघा, प्लीज तुम्ही कोणीही माझी माफी मागू नका, कारण मीच मात्र आता तुमची माफी मागावीशी वाटते, कारण माझ्यामुळे तुम्हाला खूप काही त्रास झालेला आहे. परंतु मी तुम्हाला एक गोष्ट खरी सांगते, कारण तुम्हाला जो त्रास होता तुम्हाला नाही बघवला गेला. तुम्ही ज्या अगदी संकटात आहे त्यातून काहीतरी मार्ग मिळावा आणि माझा हातभार तुम्हाला लागावा म्हणून यासाठी मी हे काहीतरी करते. परंतु कितीही नाही म्हटले तरी सुद्धा माझ्यामुळे तुमच्यावर ही वेळ आली. तर तेव्हा आता आजी तर लगेच म्हणते की हो, हे मात्र तू खरं बोललीस, तुझ्यामुळेच रणदिवे कुटुंब रस्त्यावर आलेले आहे. तर आता हे सर्व ऐकून लताबाईला आणखीन वाईट वाटतं. आजी मात्र आता लताबाईंना टोमण्यावर टोमणे मारतच असते. मुळे अगदी ह्या रणदिवे कुटुंबाच्या घराचं वाटोळ झालेलं आहे. तर जानकीला सुद्धा आता आजींचा खूप राग येतो, पण तरी सुद्धा जानकी आजींचं हे बोलणं सहन करते आणि स्वतःला त्रास करत अगदी ऐकून घेते, परंतु आजींना उत्तर काही ते देत नाही. घरातील सर्वांना मात्र आजीच्या बोलण्याचा खूप राग येतो आणि आता आजी काही बोलायची बंद होत नाही आणि परत म्हणते, आणि तू मात्र किडनी दान करण्याचं नाटक करत या घराची किती तुला काळजी आहे हे दाखवण्याचं नाटक करत कशाला हे सर्व दाखवतेस ग? तेव्हा आता सुमित्रा ही आईला म्हणते की आई तू बास कर आता. तर आजी लगेच म्हणते की अगं सुमित्रा, मला नाही तर तिला सांग तू बस करायला, आणि हे बघ, हे जे काही मी बोलते ना तर ते तुझ्या पोटी आणि तुझ्या मुलांच्या काळजीपोटी हे सर्व बोलते, ही गोष्ट लक्षात ठेव. त्यावर आता सौमित्र म्हणतो की आजी हे बघ, तुझी काळजी आहे ना ती फक्त बोलून दाखवू नको, ती दिसून दे सुद्धा. तर अवंतिका सुद्धा आता रागाने म्हणते की हो आजी, कुठल्या जर माणसांना अगदी आपल्या बोलण्यामुळे त्रास होत असेल, मनस्ताप होत असेल तर मात्र आपण ती दाखवू सुद्धा नाही. आजी लगेच आता डोळे भरून आणण्याचं नाटक करते आणि म्हणते की बघ ना सुमित्रा, तुझ्या सुना मला काय काय बोलतात आणि हे सर्व मला नाही ऐकवत ग, नाही ऐकवत. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की नाही ऐकत ना, मग गप्प बस, शांत बस जरा. आणि आता सुमित्रा मात्र लताबाईंसमोर हात जोडते आणि म्हणते की प्लीज तुम्ही आईच्या जे काही बोलणं आहे तर ते मनावर घेऊ नका. तेव्हा आता जानकी मात्र आता खूप वाईट तिला वाटते, पण आईला म्हणते की आई हे बघ, तू आता रूममध्ये जाऊन बस आणि जरा आराम कर. आता सौमित्र आणि जानकी मात्र लताबाईच्या हाताला धरतात आणि तिला आतमध्ये जायला मदत करतात. लताबाई बिचारी आता आत जाते. तर नाना आता जानकीला विचारतात की जानकी, लताताईंनी मात्र इतक्या टोकाचा निर्णय आहे तर तो इतक्या अचानक का घेतला असेल? तेव्हा आता जानकी म्हणते की नाना, कुणाचं तरी बोलणं आहे तर तिच्या मनाला लागल्याशिवाय ती असं काही करणार नाही. तेव्हा आता आजी लगेच अगदी तोऱ्यातच उठते आणि अगदी जानकी बरोबर भांडायला सुरुवात करते की म्हणजे काय नक्की तुला काय म्हणायचं आहे, कुणाकडे रोख आहे बरं तुझा, माझ्यावर ना? आणि बघ सुमित्रा, अगं सगळ्याचं खापर ती माझ्यावर फोडते. तर तरी सुद्धा जानकी आजींना काही उत्तर देत नाही. तिला आता मनातून खूप आता ह्या आजींचा राग असतो. तेव्हा अवंतिका लगेच पुढे येते आणि आजींना म्हणते की आजी, अहो वहिनींनी तुमचं नाव सुद्धा घेतलेलं नाही. तर तेव्हा लगेच सारंग मात्र आता आजीकडे बघत म्हणतो की चोराच्या मनात चांदणं. तर आजी लगेच आता ह्या सारंगवर ओरडते, तू मला टोमणं मारू नकोस, मी तुला सांगून ठेवते. तर सौमित्र म्हणतो की अगं आजी, टोमणं मारायचं कसं हे तुझ्याकडूनच शिकलेलं आहोत. तर तेव्हा आजी लगेच सुमित्राला म्हणते की बघ अगं बघ सुमित्रा, तुझ्या आईला मात्र ह्या सगळ्या तुझ्या मुलांनी चुकीचंच ठरून टाकलेलं आहे. तर काडीची किंमत मला या घरामध्ये दिली जात नाही आणि ही जानकीची आई जेव्हापासून या घरात आली तेव्हापासून या सर्व लोकांनी मला कचऱ्यात फेकून दिले, अगदी कोणीही मला किंमत देत नाहीत. तेव्हा आता जानकी म्हणते की आजी हे बघा, तसे काही नाही, मुळातच तुम्ही कशाला आपापसात गैरसमज वाढवण्याचा प्रयत्न करता. मुळात आपल्या घरातील प्रॉपर्टीचे पेपर्स हे गायब झाले, ते कोणी केलं आणि ह्या मागे कुणाचं कारस्थान आहे याचा मात्र आता आपण शोध घ्यायला हवा. तर आजी लगेच आता थोडीशी भामटी होते आणि परत म्हणते की छान, म्हणजे हे कारस्थान तू केलेलं आहे आणि शोधणार मात्र तूच, म्हणजे असं मुद्दाम करते तू, अगं तूच मात्र खोट्या पेपर्स ऐवजी खरे पेपर्स त्या माणसाला दिले. तर तेव्हा आता ऋषिकेश लगेच रागाने म्हणतो की आजी प्लीज उगाच तू नको ते आरोप जानकीवर करू नकोस, मुळात त्या माणसाला खोटे पेपर देण्याची आयडिया आता ही जानकीची होती, तर मग ती असं मुद्दाम का करेल? तेव्हा आता आजी म्हणते की अरे हे मग तू तुझ्या बायकोलाच विचार, मग बघूयात की ती तुला खरं सांगते की नाही ते. तेव्हा आता नाना हे ओरडतात, नाना म्हणतात की बास झाले, ही भांडणं आता बंद करा आणि ह्या सगळ्यातून मार्ग कसा काढायचा आहे याचा जरा विचार करा. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की हो, आता आपल्याला जोपर्यंत जानकीच्या भूतकाळामध्ये काय घडलेलं आहे आणि तोपर्यंत आपल्याला जे काही कळत नाही, आता मात्र ते आपल्याला कळून घ्यावे लागेल की नक्की काय घडलं होतं असं, तेव्हाच आता हे सर्व थांबेल. तर तेव्हा आता जानकीचा भूतकाळ म्हणल्यानंतर सर्वजण अगदी धक्क्याने आता बघत असतात. तर सुमित्रा म्हणते की जानकी, अगं तुझ्या भूतकाळामध्ये असं काय घडलेलं आहे तर अगं तू तर मला सांगणार होतीस. जानकी अगं सांग ना, अगं तू सांगितल्याशिवाय आम्हाला काही अंदाज नाही बांधता येणार. तेव्हा लगेच आता ऋषिकेश म्हणतो की म्हणजे जानकी आई नक्की हे सर्व काय बोलते. तेव्हा लगेच आता सुमित्रा म्हणते की ऋषिकेश मी सांगते. आणि आता सुमित्रा सांगायला सुरुवात करते की हे बघ ऋषिकेश, मी जानकीला घेऊन वामन शास्त्रींकडे गेले होते, त्या भटजींकडे मी गेले होते आणि त्यांनी मात्र जानकीला विचारलं की जानकी तुझ्या भूतकाळामध्ये घडलं का, तुला काही आठवते का? तेव्हा मात्र आता जानकी म्हणते की हो, ही म्हणाली की तो परत आला म्हणून. तेव्हा मात्र आता जानकीला त्या क्षणाची आठवण होते. तर सुमित्रा विचारते की जानकी तो परत आला हे तू कुणाबद्दल बोलत होतीस? तेव्हा आता घरातील सर्वांना आता एक प्रकारचा मोठा धक्का बसतो. नक्की हे सर्व काय आहे आणि जानकीचा भूतकाळ काय असेल हे मात्र आता सर्वांना प्रश्न पडतो. तेव्हा आता सुमित्रा विचारते की जानकी अगं बोल ना, तू काहीतरी बोलली होतीस आणि तुम्हाला सांगणार होतीस तुझ्या भूतकाळाबद्दल, तू जर सांगितले तरच मात्र आम्हाला अंदाजे बांधता येतील. तेव्हा आता नाना सुद्धा जानकीला विचारतात की जानकी अगं सुमित्रा काय विचारते, बोल ना घडाघडा म्हणून नाना आता जानकीला सांगायला सांगतात. तेव्हा जानकी तयार होते आणि जानकी सांगणार तोच लगेच आता ऋषिकेश म्हणतो की काही गरज नाही जानकी तुला ही सर्व सांगण्याची, मुळातच माझा या सगळ्या गोष्टीवर अगदी विश्वास नाही आणि आई काही गरज नव्हती तुला जानकीला वामन शास्त्रीकडे घेऊन जाण्याची आणि आपला वेळ वाया घालवण्याची, आणि तू सुद्धा जानकी अगं ह्या सगळ्यातून दुसरा काहीतरी मार्ग निघतो की नाही हे बघायचं सोडून आई सोबत तू वामन शास्त्रीकडे जाऊन बसलीस आणि तिकडे जाण्याची काही गरज नव्हती. तुमच्या दोघींचंही जे वागणं आहे तर ते मला नाही पटलेलं, असे बोलून रागाने ऋषिकेश बाहेर निघून जातो. तेव्हा आता जानकीला आणखीन मनस्ताप होतो. आता सर्वजण विचारात पडतात. त्यानंतर मात्र आता इकडे ऐश्वर्या मायाला केव्हा भेटेल म्हणून रात्र होण्याची वाट बघत असते. सारखं घड्याळात किती वाजले हे ती पाहत असते आणि तेवढ्यात तेथे सायजी येतो. सायजी विचारतो की काय झालं, ऐश्वर्या कुणाची वाट बघते ग? तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की रात्र होण्याची. आणि हे बघा डॅडा, काही पण म्हणा, ज्यावेळेस मात्र आपण एखाद्या व्यक्तीची किंवा अगदी काहीतरी विषयाची वाट बघत असतो तेव्हा मात्र दिवस हा सरता सरत नसतो. सायाजी विचारतो की म्हणजे तू अजूनपर्यंत त्या मायाला भेटण्याची आस धरून बसलेली आहे तर? त्यावर आता ऐश्वर्या म्हणते की एक मिनिट डॅडा, म्हणजे तुम्हाला असा डाऊट आहे की ती माया मला भेटायला नाही येणार तर म्हणून तुम्ही मला असं म्हणतात का? तेव्हा आता सयाजी म्हणतो की अगं पोरी, हे फक्त येईल किंवा नाही यायची हा प्रश्न नाहीच, परंतु ती भेटल्यानंतर तुला सगळं काही ती खरं सांगेल किंवा नाही याचा आहे तर. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की डॅडा हे बघा, खरं सांगण्याच्या पलीकडे तुझ्याकडे कोणताही दुसरा पर्याय नाही. तर सयाजी म्हणतो की अगं पोरी, हे बघ, तिच्याकडे दुसरा पर्याय आहे किंवा नाही हे तू कशाला ठरवते, कारण ज्या अर्थी तिने आज रात्री भेटण्याचा जो काही वेळ मागून घेतलेला आहे तर मग त्या अर्थी ती दुसरा पर्याय शोधत नसेल हे कशावरून? तेव्हा मात्र आता ऐश्वर्या म्हणते की नाही डॅडा, ती असं नाही करू शकत, ती इतकी मोठी रिस्क नाही घेऊ शकत, कारण जर तिने माझ्यापासून हे सर्व लपवले, मला काही सांगितले नाही, तर मी जानकीच्या आता समोर आणि तिच्या घरच्यांसमोर तिचं जे काही खरं रूप आहे तर ते आणायला वेळ लावणार नाही, हे तिला माहिती आहे. आणि त्या लोकांना जर हे सर्व माहिती झाले तर ती लोक आहे तर ते नक्की त्या मायाला पोलिसांमध्ये देतील. तेव्हा आता सयाजी म्हणतो की ह्या सगळ्याची माहिती काढून तुझा काय फायदा होणार आहे? तर ऐश्वर्या विचारते की डॅडा, अहो तुम्ही असं का बोलतात? अहो विचार करा की जी व्यक्ती आता जानकीला त्रास देण्यासाठी, तिचा बदला घेण्यासाठी ती वाटेल ते थराला जाऊ शकते, माझ्याशी मात्र ती मदतीचा हात पुढे करते, माझी मदत घेत असेल तर मला जर मदत करत असेल तर जानकीचं आणि तिचं किती मोठं अगदी वैमनस्य असेल, ते दोघं एकमेकांचे शत्रू असतील, म्हणूनच आता ही व्यक्ती मला मदत करत असेल तर. आणि जर मला असं वाटतं की त्या जानकीचा मात्र माझ्यापेक्षा दुसरं कोणी जास्त द्वेष करत असेल तर तो मास्कमॅन असेल. मी जो काही जानकीला त्रास देते तो अगदी उघड आहे, परंतु त्याचा छुपा झेंडा आहे तर तो मला जाणून घ्यायचा आहे तर, आणि आज मात्र मी तो जाणून घेणार आहे म्हणजे आहेच, म्हणून ती मायाला भेटायचं ठरवते. त्यानंतर आता सुमित्रा ही आपल्या रूममध्ये असते आणि ती घडलेल्या सर्व प्रकाराचा विचार करत असते. तर जानकी तेथे येते. जानकी विचारते की आई कसला विचार करतात? तर सुमित्रा म्हणते की काही नाही. तेव्हा आता जानकी म्हणते की आई हे बघा, तुमची कितीही इच्छा असली तरी सुद्धा तुम्ही माझ्यापासून काहीच लपू शकणार नाहीत म्हणून तुम्हाला माहिती आहे. आणि ऋषिकेश बोलले त्याचं तुम्हाला वाईट वाटतं ना? तर सुमित्रा म्हणते की हो जानकी. आणि हे बघ जानकी, अगं मी तुला शास्त्री बुवांकडे घेऊन गेले, यात माझी काय चूक झाली बरं? आणि तुमच्या लग्नाच्या वेळीस मात्र त्यांनी काय सांगितलं होतं की ऋषिकेशच्या आयुष्यामध्ये मात्र जी कोणी मुलगी येईल तर तिचं त्याचं आयुष्य बदलून टाकेल म्हणून. आणि हे बघ अगदी तसेच झाले की तू ज्या म्हणजे या घरात जेव्हा आली तर तुझ्यासोबत मात्र आता उंबरठा ओलांडून सुख सुद्धा आले. त्यांनी सांगितलेला शब्द आणि शब्द खरा ठरला. तर तरी सुद्धा ऋषिकेश असं का म्हणतो बरं, तुला त्या वामन शास्त्रीकडे न्यायला नको होतं म्हणून? तेव्हा आता जानकी म्हणते की आई हे बघा, ते त्यांचं मत आहे आणि जसं तुमचं मत मात्र त्यांच्या जे काही वेगळा अनुभव आहे तर त्यावरून आले, मग कदाचित त्यांचा वेगळा काहीतरी अनुभव असेल. तर सुमित्रा म्हणते की अगं पण जानकी, आई नेहमी ही मुलांच्या भल्याचाच विचार करते ग, हे ऋषिकेशला कळू नये का? तर जानकी म्हणते की आई अहो कळतं, सगळं काही कळतं आणि हे संकटातून बाहेर पडण्याचा हा मार्ग नाही तर. तेव्हा आता लगेच सुमित्रा म्हणते की जानकी, तुला नाही माहिती की आपल्या या घरावर, आपल्या ह्या कुटुंबावर एकामागून एक इतकी संकट येतात की आपल्याला विचार करण्याची काही संधीच मिळत नाही म्हणून. आणि हे बघ अगं जानकी, ऋषिकेशचं जाऊन दे, पण तुला सुद्धा हेच वाटतं का की आपण मात्र शास्त्री बाबांकडे जायला नको होतं तर? तेव्हा आता जानकी म्हणते की नाही आई, मला तर उलट आता बरं वाटतं की बरं झालं की आपण शास्त्री बाबांकडे गेलो म्हणून. तेव्हा आता मला मनात हेच वाटायला लागले की कदाचित या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग मला आता मिळाला आहे. तर तेव्हा आता सुमित्रा म्हणते की बरं झालं खरंच आपण गेलो. आणि तुला सांगते जानकी, जेव्हा ते तुला एकामागून एक प्रश्न विचारत होते तेव्हा तू उत्तर देत होती, तर तेव्हा मला क्षणभर असं वाटलं आता मात्र सगळं काही स्पष्ट होणार म्हणजे, परंतु जानकी अचानक मात्र तुला काय झालं हे समजलं नाही तर. तेव्हा आता जानकी सुद्धा विचार करून म्हणते की हो, मी सुद्धा आता क्षणभर शास्त्री बाबांचे उत्तर देताना मात्र अगदी गोंधळून गेले होते. तर सुमित्रा म्हणते की हो जानकी, मला सुद्धा ते जाणवलं आहे. तर एक गोष्ट सांग बरं, जेव्हा आता शास्त्रीबुवा हे सर्व सांगत होते आणि ज्या माणसाबद्दल तू बोलत होती तो तोच माणूस आहे की तुमच्या लग्नाच्या वेळेला? तेव्हा आता जानकी म्हणते की मला खात्री नाही, परंतु कदाचित तोच माणूस असू शकतो. तर सुमित्रा म्हणते की तुला असं का वाटतं जानकी, तुला सुद्धा ही शक्यता का वाटते? तेव्हा आता जानकी म्हणते की मला तर खरंच काही माहिती नाही, मला आठवत सुद्धा नाही. आतापर्यंत आमच्या आयुष्यामध्ये जे जे काही झालं तर त्याची उजळणी करायला हवी म्हणून कदाचित काही गोष्टी, काही आठवणी, काही माणसं मात्र मी विसरले असेल, परंतु ते नक्की ऋषिकेशला आठवते. आणि आता ऋषिकेशला हे सर्व आठवल्यानंतर आपल्याला त्याची काहीतरी मदत नक्की होईल आई. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की अगं पण तू त्याच्याबरोबर कशी बोलणार बरं, आणि तुला तर माहितीच आहे की आता ऋषिकेशचा ह्या सर्व गोष्टीवर विश्वास नाही म्हणून. अगं तो तर किती चिडलेला आहे, मग तू त्याच्याशी कसं बोलणार बरं? त्यावर आता जानकी म्हणते की आई तुम्ही काळजी करू नका, ऋषिकेशची मी बोलते, आलेच मी. असे बोलून आता जानकी ऋषिकेश बरोबर बोलायला जाते. तर मित्रांनो हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता माया मात्र ऐश्वर्याला भेटायला येते. तर ऐश्वर्या म्हणते की अरे वा माया तू आलीस आणि बरं झालं. आता मात्र जानकी आणि मास्कमॅन या दोघांचा काय संबंध आहे हे सगळं काही सांगून टाक. तेव्हा मात्र आता इकडे जानकी, ऋषिकेश, अवंतिका आणि सौमित्र एकत्र असतात. तर आता अवंतिका म्हणते की जर भूतकाळाचा शोध घ्यायचा असेल तर सौमित्र म्हणतो तुमच्या भूतकाळामध्ये नक्की काय घडलं होतं ते आम्हाला सविस्तर सांगा. तेव्हा आता माया म्हणते की हो कदाचित मात्र हे सर्व जाणून घेतल्यानंतर ऐश्वर्या तूच मला मदत करशील म्हणून. तर ऐश्वर्या म्हणते की काय बोलतेस? तेव्हा मात्र आता जानकीला तो सर्व काही भूतकाळ आठवतो आणि जानकीच्या कॉलेजमध्ये असताना हा जो काही त्रास देणारा तिचा मुलगा आहे तर ऋषिकेशने त्याला मारलेलं असतं. आता जानकी हे सर्व काही सांगायला सुरुवात करते आणि इकडे माया मात्र आता ऐश्वर्याला हे सर्व सांगत असते. तर मित्रांनो आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.